नमस्कार, Pramila's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता सणवार आले, गणपती आहेत, गौरी आहेत आणि आपल्याकडे खूप सारे तांबे, पितळ, चांदीचे भांडे आहेत जे आपल्याला धुवायचे आहेत, स्वच्छ करायचे आहेत आणि सोबत चमकवायचे सुद्धा आहेत. इझी आयडिया काय, चला आता मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता माझ्याकडे भरपूर सारे तांब्या पितळ्याचे भांडे आहेत जे साफ करायचे आहेत आणि आता मी मुद्दाम बरेच दिवस झाले साफ केले नाहीत कारण मला व्हिडिओ दाखवायचा होता. तर झटपट असं आपण जादुई पाणी शिकूयात. त्यासाठी मी एक कपभर पाणी घेतलेलं आहे, एक मोठा चमचा आपलं खायचं मीठ घेतलेलं आहे आणि सायट्रिक ॲसिड आहे. ह्याला मराठीमध्ये माहीत नाही काय म्हणतात, पण मी सायट्रिक ॲसिड आहे हे आणि कालवणार आहे. समप्रमाणात घेतलं आहे मीठ आणि सायट्रिक ॲसिड आणि थोडंसं लिंबू पिळणार आहे. ह्याच्या आपण छान कालवून घ्यायचं आहे, छान कालवून घेत आहे. आणि हे विरघळलं ना की मग आपल्याला एक एक भांडं ह्याच्यात टाकायचं आहे. अगदी मिनिटामध्ये आपले तांब्या पितळाचे भांडे ह्याच्यात स्वच्छ होतात. चांदीचेही होतात, पण मी चांदीचे घालत नाही कारण मग त्याच्यामध्ये कधी रिॲक्शन आली तर काय, म्हणून मग मी चांदीचं तुम्हाला वेगळी पद्धत दाखवेल. हे तांब्या पितळाचं आहेत हे मी तुम्हाला दाखवते. आणि छान विरघळले की आपण आता एक एक भांडं ह्याच्यामध्ये टाकूयात. तर पाणी आता छान पाण्यात सगळं विरघळलेलं आहे, मीठ आणि ते सायट्रिक ॲसिड, लिंबूसुद्धा. तर आता हा तांब्या आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, जिथे जिथे पाणी लागतंय तिथे तिथे तांब्या स्वच्छ होतोय. समोरही दाखवते, हे बघा अगदी स्वच्छ होऊन जातो तांब्या. काही नाही, तांब्याचे भांडे अगदी मिनिटामध्ये क्लीन होतात, छान चमकायला लागतात. हे पाहू शकता तुम्ही. असंच आपल्याला थोडंसं जर जास्त डाग असेल तर थोडंसं चोळून घ्यायचं, अदरवाईज छान स्वच्छ होतात भांडी, काही प्रॉब्लेम नाही. आतमध्ये सुद्धा आपण पाणी फिरून घ्यायचं आहे छान, आतली बाजू पण क्लीन होते. पाहू शकता तुम्ही तांब्या किती छान चमकायला लागलेला आहे मिनिटामध्येच. असेच मी बाकीची भांडी आता काढून घेणार आहे. जास्त जर काळपट पडलेली असतील भांडी ना तर थोडं जास्त वेळ ठेवायचं, नाहीतर होतं ते क्लीन. हे बघा आता हा तांब्या पण बघू शकता तुम्ही किती घाण होता, पाणी टाकल्या टाकल्या त्याच्यात चेंजेस यायला लागलेले आहेत, मस्त चमकायला लागलेलं आहे. आणि पितांबरी वगैरे कसं असतं त्याच्याने छान निघतात भांडे, पण थोडं हाताला पण रॅश येते आणि आपल्याला त्रासही होतो. तर जर आपली भांडी फार घाण नसतील, नुसती धुळलेली असतील किंवा रंग चेंज झालेला असेल, डाग नसतील चिकट वगैरे, तर पितांबरीच्या ऐवजी आपण हे पाणी नक्कीच वापरू शकतो रोजच्या वापराला. पूजेची भांडी जी आपली रोजची असतात, बघू शकता तुम्ही तांब्या किती स्वच्छ निघतोय. हळूहळू हे पाण्यामध्ये असं बुडवत राहायचं आणि स्वच्छ होतोय. पहा किती छान चमकायला लागलाय तांब्या. आता हा एखादा डाग असेल तर तो थोडासा चोळून घ्यायचा, तोही निघून जातो.
आतूनही स्वच्छ झालाय पहा, पाहू शकता तुम्ही. एकदम घाण होता, माझ्या मुलाने हा खेळायला घेतला होता, धान्यामध्ये टाकून ठेवला होता, काळा पडला होता, पण किती सुंदर निघालेला आहे. असेच आता मी माझे बाकीचे भांडे तुम्हाला दाखवते. एक मी तुम्हाला मोठी प्लेटसुद्धा दाखवते. हे बघा, पाणी टाकलं की मस्त स्वच्छ निघतं आहे आणि फिरवलं तरी हे बघा तुम्ही बघू शकता की किती छान एकदम आधी कशी होती आणि नंतर कशी झाली ती प्लेट धुतल्यावरती. आता हे हळदी कुंकवाचे डाग आहेत, जरा घासावे लागतील. ब्रश, आपल्याकडे ब्रश असेल ना छान नवा, त्याच्याने घासून काढायचं. पितांबरी वगैरे लावायची गरज पडत नाही, स्वच्छ निघतात ताटं. हे पहा, पाच पाट भांडं किती घाणेरडं आहे आणि ते आता मी धुतलं ना की अगदी मिनटामध्ये साफ होईल. पाहू शकता तुम्ही रिझल्ट. फार चिकट जर असेल, समजा तुपाचे आणि तेलाचे असतील ना, तर त्याला साबणाचा हात हा लागतोच. असं मी एकदम अनरिअलिस्टिक सांगणार नाही की आपल्याला बाकी काहीच लागत नाही, पण पा तांब्या पितळ्याची भांडी चमकायला जरूर लागतात. बाकी आपल्याला साबणाचा रोल तो लागतोच. आणि आता मी ही सगळी भांडी जी घासलेली आहेत ना, आता उरलेली आहेत ती पण घासून घेते. आणि हे सगळे भांडे एकदा झाल्यानंतर आपल्याला साबणाच्या पाण्यातनं काढायचे असतात, नाहीतर मग ते रिॲक्शन राहतं सायट्रिक ॲसिडचं. तर मी हे सगळे पाण्यात साबणाच्या पाण्यातनं काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. आपण ह्या ठिकाणी पाहू शकता मी माझी मस्त तांब्या पितळ्याची भांडी छान चमकवली आहेत. आता साबणाच्या पाण्यातनं पण काढून घेतलेली आहेत आणि धुवून ठेवलेली आहेत मस्तपैकी. तर ही भांडी आत्ता ओली आहेत, ही पुसून वाळवायची असतात. मी अशीच ठेवलेत कारण मला आता शूट करायची होती, अदरवाईज हे छान पुसून मग वाळत घातलेली असतील. हे असेच चमकत राहतात पुढचे चार ते पाच दिवस, त्यांना काळपटपणा येत नाही. पण जर ओली ठेवली तर त्यांना पाण्याचा डाग पडतात. करून बघा. आणि आता आपण चांदीची भांडी कशी चमकवायची तेही पाहूयात. ठिकाणी तुम्ही बघू शकता माझी चांदीची लक्ष्मी आहे आणि त्याची वाटी आहे. ही बरेच दिवस, ही आमच्या तिजोरीत असते, त्यामुळे बरेच दिवस झाले ही धुतली गेली नाही आहे. तर आपण आता ही साफ करूयात. हे साफ करायला आपल्याला काय लागणार आहे, ते एक पावडर लागणार आहे, ती म्हणजे कोलगेट पावडर, लिंबू लागणार आहे थोडंसं आणि कोमट पाणी. ह्या लक्ष्मी मातेच्या मूर्तीला मी थोडंसं लिंबू लावून ह्या गरम पाण्यामध्ये टाकलेलं आहे. गरम म्हणजे कोमट पाणी आहे, त्याच्यामध्ये बुडवून मी छानपैकी त्याला पाच मिनटं ठेवलेलं आहे. आता पाच मिनिटांनंतर काढून आपण त्याला कोलगेट पावडर लावणार आहोत. मी असा नवीन ब्रश घेतलेला आहे लावायला आणि मस्त येथेच लावून घ्यायची ही पेस्ट. पावडर लावतोय पण त्याची ऑटोमॅटिक पेस्ट होणार आहे, कारण आपण हे ओलं केलेलं आहे भांडं. फार घासा फार जुनं भांडं असेल आणि काळं पडलेलं असेल ना तर घासायचं, अदरवाईज घासायची काही गरज नाही आहे. नुसती पेस्ट करून लावली ना तरी निघतं ते. थोड्या वेळाने पुसून घ्यायचं.
सगळीकडे मी लावलेली आहे पेस्ट आणि मी आता हे दहा मिनटं ठेवणार आहे. छान चमक यायला. असंच देवीच्या मूर्तीला पण मी पेस्ट लावून घेणार आहे सगळीकडे कोलगेटची. आता तुमच्याकडे डायरेक्ट पेस्ट असेल तर पेस्टसुद्धा लावू शकता, पण माझ्याकडे पावडर होती तर मी पावडरला थोडंसं पाण्यात हे करून लावते आहे. अगदी नव्यासारखे होतात, बिलकुल डाग नाही लागत. आणि ते केमिकल्स वापरण्यापेक्षा ना हे वापरलेलं कधीही चांगलं. चांदीच्या भांड्यांची झीज होत नाही, आपल्या हाताला रिॲक्शन येत नाहीत आणि घरच्या घरी स्वस्तात क्लिनिंगसुद्धा होतं. आणि डिपेंड करतात. तर समजा खूप काळवंडलेल्या असतील मूर्त्या किंवा भांडे तर दहा पंधरा मिनटं ठेवायचं. मी अगदी पाच मिनटं ठेवणार आहे, कारण माझी फार खराब झालेली नव्हती. एक पाच मिनटाने भेटू आपण. पाच मिनिट होत आलेले आहेत. आता मी हे थोडंसं घासून घेणार आहे, कारण वाटी काळी होती आणि मूर्ती तशी फार खराब नव्हती. फार काळे असतील तर राहू द्यायचं दहा पंधरा मिनटं, कारण आपल्याकडे चांदीची भांडी बऱ्यापैकी वापरली जातात आणि ती काळवंडतात. आता मी ह्याच गरम पाण्यामध्ये, गरम म्हणजे कोमट पाण्यामध्ये ते विसळून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे पाहू शकता तुम्ही किती छान चमकलेलं आहे, अगदी नव्यासारखं झालेलं आहे, अगदी आता दुकानात आणल्यासारखं झालेलं आहे. हे पाहू शकता आतूनही आधी कशी झालेली होती ती आणि आता पहा कशी झाली ती. तसंच मूर्तीचंही आपण करूयात. थोडासा ब्रश फिरवून घेऊयात. मूर्ती फार खराब नव्हती, तर थोडा ब्रश फिरवून आपण त्याच्यातनं काढून घेऊयात. एकदम कानाकोपऱ्यात तर काही ब्रश जात नाही आहे, छोटीशी मूर्ती असल्यामुळे. ते पाहू शकता तुम्ही मस्त चकाकते आहे आता. आणि आता मी हे पुसून घेणार आहे आणि तुम्हाला हिला शाईन आणण्यासाठी, आता ही साफ तर झाली पण हिला अगदी नव्यासारखी करायची असेल तर पुढे काय करायचं हेही मी सांगते. मी आता हे पुसून घेते छान. आता छान मूर्ती सुकलेली आहे, ब्रशही सुकलेला आहे. आपल्याला आता जर हे चमकवायचं असेल ना ही मूर्ती, तर हा कोलगेट पावडर कोरड्या ब्रशनी, हा ब्रशनी असं छान घासायचं आहे. ही मूर्ती कोलगेट कोरडी कोलगेट पावडरनी घासायचं आहे. एक साधारण दोन ते तीन मिनटं घासत राहायचं आहे. सॉरी, आणि ते घासून झाली ना तर मी आता पुसून घेते कोरड्या फडक्याने आणि आपण पाहूयात. आपण पाहू शकता मूर्ती आणि वाटी किती छान प्रकारे चमकलेली आहे आणि फक्त कोलगेट पावडरनी चमकलेली आहे. तर कुठलंही केमिकल न वापरता आपण आपल्या घरातल्या चांदीच्या मूर्त्या, भांडे चमकवू शकतो. मी तरी कुठलंच केमिकल वापरत नाही. तुम्हीसुद्धा ही आयडिया ट्राय करा आणि मला सांगा वाप वर्क झाली का नाही. Thank you.